नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अक्षराने सांगितलं आता चक्क अधिपतींना बाळाचं सत्य, म्हणजे आता अधिपती बाबा होणार हे कळताच नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर अक्षराला आता त्या घरामध्ये आणण्यासाठी ही भुवनेश्वरी म्हणते की मला वाटेल तेवढे प्रयत्न करायला लागले तरी मी करेल, कारण की आता भुवनेश्वरीला देखील चारवल सरांनी शब्द दिलेला असतो की मी तुझ्यासोबत लग्न करेल जर सुनबाईला ह्या घरामध्ये घेऊन आलीस तर. तर त्यासाठी आता भुवनेश्वरी देखील तयार होते आणि म्हणते की आत्तापर्यंत मी जे काही सुनबाईसोबत वागले आणि माझ्या मनामध्ये सुनबाईबद्दल जे काही आहे ते सगळं आता दूर ठेवते, कारण की जोपर्यंत माझा फायदा होत नाही तोपर्यंत. कारण की तिचं एकच काम असतं की फक्त मोठ्या मालकांसोबत लग्न करून खरोखर ह्या घरामध्ये यायचं. तर हे स्वप्न आता भुवनेश्वरीचं पूर्ण होणार असतं. तर एकीकडे आता अक्षराला ह्या घरामध्ये कसं जरी आणायला लागलं तरी भुवनेश्वरी तयार असते, कारण की भुवनेश्वरी म्हणते की सगळ्यांसमोर जाऊन मला जरी सुनबाईची माफी मागायला लागली तरी मी मागेल, पण तिला ह्या ठिकाणी घेऊन येईल, परंतु मी विसरणार नाही की मी तिची खरोखर सासूबाई होणार आहे. त्यावेळेस मात्र मी सगळं काही तिच्याकडून वसूल करून घेईल परत व्याजासकट. तर हे सगळं घडत असताना मात्र अधिपतींना वाटत असतं की मास्तरीनबाई कधी ह्या घरामध्ये येतील, कारण की मला त्यांच्यासोबत खूप सारं बोलायचं आहे, त्यांना खूप सारं सांगायचं देखील आहे. पण हे सगळं काही घडत असताना मात्र आता चारवल सरांना वाटत असतं की काही जरी झालं तरी या ठिकाणी अक्षरा आल्याच्यानंतर मी सगळं काही सुरळीत करून टाकेल, कारण की अधिपती आणि अक्षरा एकत्र राहिले की सगळं काही व्यवस्थित होईल, सगळं काही ठीक देखील होईल. त्याच्यामुळे ते दोघेजण देखील आता एकत्र येणं खूप महत्त्वाचं असतं, त्यासाठी सगळे काही प्रयत्न चालू असतात. तर इकडे अधिपतीला वाटत असतं आता अक्षराला ह्या ठिकाणी घेऊन येऊन आता तिला इथून कधी देखील जाऊन देणार नाही काही जरी झालं तरी. तर इकडे आता अक्षरा म्हणत असते की काही जरी झालं तरी आपल्या बाळाचं सत्य सगळ्यात अगोदर त्यांच्या बाबांना सांगितलंच पाहिजे. त्यासाठी अक्षरा तयार देखील असते आणि ज्यावेळेस अक्षरा त्या घरामध्ये येते त्यावेळेस मात्र ते अधिपतींना सांगते की तुम्ही बाप होणार आहेत. हे सगळं ऐकल्याच्या नंतर अधिपतींच्या तर आनंद गगनात मावत नाही, कारण की अधिपती म्हणतात की काही जरी झालं तरी आता मी तुम्हाला कुठे देखील सोडणार नाही, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली मास्तरीनबाई, मला माफ करा. अधिपती माफी मागतात आणि म्हणतात की माझं आता आपलं बाळ होणार, हे सगळं होणार, तरी देखील मी तुमच्यासोबत कसं वागलो. अधिपती सारखी माफी मागत असतात. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही भुवनेश्वरी अधिपती आणि अक्षराच्या बाळाला काय करणार तर नाही ना? हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ह्या भुवनेश्वरीचा पुढचा येणारा जो डाव आहे तो देखील लवकरच सुपडा साफ होणार आहे या भुवनेश्वरीचा. पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करायला विसरू नका, कारण की तिथे सगळे अपडेट एकदम फ्रीमध्ये तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.